चोरट्यांनी दुचाकी चालकाला अडवत डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून दोन लाख चाळीस हजारांची रक्कम असलेली बॅग लुटून नेल्याची घटना Gangapur तालुक्यातील टेंभापुरी मध्यम प्रकल्पाजवळ घडली. ही घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणात रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याविरोधात वाळूज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात दिलीप अण्णा ढोले वय चाळीस वर्षे, राहणार टेंभापुरी, तालुका Gangapur हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची लिंबेजळगाव येथे महा ई सेवा केंद्र आहे. ते नेहमीप्रमाणे दुकान बंद करून शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता दुचाकी क्रमांक एम एच वीस डी झेड सत्याहत्तर त्र्याण्णव वरून जिकठाण फाट्यामार्गे गावाकडे जात होते. रात्री नऊ वाजेच्या सुमारास टेंभापुरी मध्यम प्रकल्पाजवळ आल्यानंतर पाठीमागून दोन स्कूटीवर आलेल्या अज्ञात चार चोरट्यांनी त्यांची दुचाकी अडवली. दुचाकी अडवल्यानंतर त्यांच्याजवळ असलेला मोबाईल हिसकावून घेत फेकून दिला, तसेच लाकडी दांड्याने मारहाण केली. यानंतर त्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकल्यानंतर दुचाकीच्या डिक्कीमधील दोन लाख चाळीस हजार रुपये रक्कम असलेली बॅग लुटून चोरट्यांनी धूम ठोकली. दरम्यान या प्रकरणात ढोले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वाळूज पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास वाळूज पोलीस करीत आहेत.